नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आहोत चिपळूणच्या गांधारेश्वर पुलाजवळ आणि गांधारेश्वर पुलाजवळ असतानाच मला ते काका मच्छी पकडताना दिसले. तर आता आपण मच्छी पकड कशा पक प्रकारे पकडतात ते पाहूया.
चिपळूणवरून चिपळूण स्टँडला जाताना हा शॉर्टकट आहे जो गांधारेश्वर पुलावरून चिपळूण स्टँडकडे जातो. तुम्ही आजूबाजूला बघितलात तर धुकं पडलंय, हिवाळ्याचे दिवस आहेत आणि इकडे मासेमारी चालू आहे. समोर आपल्याला वशिष्ठी नदी दिसते आणि गोड्या पाण्याची मासेमारी आज आपण बघूया. हे काका गरीने मासे पकडतायत. कोकणात बऱ्याच वेळेला घोरपी ही जमात, त्याच्यानंतर कातकरी असेल, ही गोड्या पाण्यातली मासेमारी करतात.
कोलबी आणली बाय,
टकली.
कोलबीची टकली.
गरीला जो काटा असतो त्याला कोलबी, त्याच्यानंतर काडू असतात, त्याच्यानंतर कोथिंबीरसुद्धा लावतात. आणि या मासेमारीमध्ये पेशन्स खूप महत्त्वाचा असतो, कारण बऱ्याच वेळानंतर आपल्याला त्या काट्याला मासे लागतात. पहिली ट्राय फेल गेली, कारण जे छोटे मासे आहेत ते खाद्य खाऊन टाकतात आणि त्यांच्या तोंडात काटा पण अडकत नाही. आणि मोठे मासे आहेत ते जेव्हा खायला जातात तेव्हा त्यांचं तोंड अडकतं काट्यामध्ये.
हम्म.
तर आता एक लागला आहे, बघूया केवढा आहे.
जाळं घालतो ना सर.
काय याचं नाव?
खवली खवली.
खवल्या.
हाँ, खवल्या. हम्म.
उस दिन लेकिन अच्छा पकड़े थे।
हाँ, दस किलो था.
दस किलो.
हाँ, वो टाइम पे ना तो आया था, वो टाइम दस किलो था.
हे गोड हे गोड पाणीच आहे ना?
बरं. खाऱ्या पाण्याची म्हणजे बर्फाची मच्छी.
हम्म.
आमची नाही, आमची गोड्या पाण्याची. त्यातलं खातात सगळे.
छूट
आज एकटं
होय.
सोडला नाही वाटतं.
ही बरी साईज.
छूट ना जाए.
हा, आमचं प्रॉब्लेम नाही.
नक्की. हो वा भारी कडक खवल्या.
कळलं सर्व कळलं तिथं काय बाकी काय नाही.
भारी आहे, लय मोठा भेटला. हम्म द्यावा.